राज्यसेवेचा 2024चा निकाल जो आहे तो नुकताच जाहीर झालेला आहे. यात माळशिरसमधल्या प्रदीप गोरड जे आहेत त्यांचा राज्यात 12वा क्रमांक आलेला आहे. ते पुण्यात जे आहे ते अभ्यास करत होते, ते आता आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्ही मोठं यश जे आहे ते संपादन केलेलं आहे.
नमस्कार मॅडम.
कसा होता एकंदरीत हा प्रवास, कुठून सुरुवात केली होती तुम्ही?
हा स्पर्धा परीक्षेचा प्रवास सांगायचा झालं तर मी 2017 साली MPSCचा अभ्यास सुरू केला आणि हा राज्यसेवेची माझी सहावा अटेम्प्ट होता आणि सलग राज्यसेवेची पाचवी इंटरव्ह्यू होता. 2021 साली माझी अगोदर सहाय्यक निबंधक सहकारी संस्था गट ब या पदावरती निवड झालेली आहे. मी सध्या तालुका वेल्हा, जिल्हा पुणे या ठिकाणी कार्यरत आहे. परंतु एक स्वप्न ठरवलेलं होतं की मला पोलीस डिपार्टमेंटमधील सर्वोच्च पद पाहिजे, ते ते भेटलं नव्हतं. त्यामुळं जरी ती मला गट बचं पद मिळालं तरी माझा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालूच होता आणि काल 2024चा जनरल मेरिट लिस्ट लागली, त्यामधून माझी महाराष्ट्रातून 12वी रँक आली आणि NTC प्रवर्गातून फर्स्ट रँक आलेली आहे. त्यामुळे जे काही माझं स्वप्न होतं की पोलीस खात्यातील MPSCद्वारे भरलं जाणारं सर्वोच्च पद DYSP, ते पद भेटतंय, यामुळं मी खूप खूप आनंदित आहे.
बरं. मी असं मला समजलं की तुम्ही कोणताही क्लास लावला नव्हता, बिना क्लासचा तुम्ही अभ्यास केला.
येस मॅडम, मी स्पर्धा परीक्षेची सुरुवात करताना मी कोणताही क्लास लावलेला नाही. मी जो काही अभ्यास आहे तो सेल्फ स्टडीमधून केलेला आहे.
मग आता घरच्यांची कशी प्रतिक्रिया आहे? आनंदाचे खूप सारे तुम्हाला फोनही येत असतील.
खूप खूप घरची तर अतिशय आनंदात आहेत. जेव्हा माझा रिझल्ट लागला आणि मी आई आणि वडिलांना पहिला कॉल केला, अक्षरशः त्यांचा आनंद अश्रू वाहत आहेत. याच्यासारखा त्यांच्या आयुष्यात कुठलाच आनंद मोठा नव्हता. तेवढे आनंदित सर्व माझी फॅमिली आहे, माझा मित्रपरिवार आहे आणि जी माझी होणारी बायको आहे, ते सर्व खूप आनंदामध्ये आहेत.
बरं. मग या सगळ्यात तुम्ही आता तुमच्या बायकोचा उल्लेख केला, म्हणजे होणार आहे की व्हायचं बाकी आहे बरं, की थांबल्यात?
आहे आता माझं लग्न आता 25 नोव्हेंबरलाच आहे. 25 दिवसावरती लग्न आलेलं आहे. या मात्र मला DYSP पद हे पाहिजेलं होतं आणि ठरवलेलं की जेव्हा DYSP पद मिळेल तेव्हाच लग्न करायचं.
मग एक सरकारी नोकरी असताना DYSP हेच पद का?
मॅडम, मला ह्या पदाविषयी अट्रॅक्शन होतं आणि एक पोलीस डिपार्टमेंट आणि हे सर्व पाहता एक लहानपणी ग्रामीण भागामध्ये सगळ्यांचंच अट्रॅक्शन असतं की पोलीस, पोलिसांची वर्दी.
हां, हां.
मग तेव्हापासून ठरवलेलं की आपल्याला पोलीस डिपार्टमेंटमध्ये जायचं आहे.
बरं. आता या सगळ्या मेहनतीचं श्रेय नक्कीच सर्वप्रथम तर तुलाच जातं, तू मेहनत केली आहे, पण तुझ्यानंतर तू कोणाला देशील?
नक्कीच माझा आईवडील मॅडम. आईवडिलांनी जे काही मला सपोर्ट केला किंवा जो काही मी आता आहे ते माझ्या आईवडिलांमुळेच इथं आहे.
आता तू जे बाकीचे जे आहेत ज्यांचं अटेम्प्ट नाही म्हणजे फेल झाले असतील किंवा त्यांचं नाही क्लिअर होऊ शकलं, ज्यांना या क्षेत्रात यायचं आहे, सरकारी नोकरी मिळवणं अतिशय सध्या कठीण गोष्ट झाली आहे, कारण पेपरही बरेच लीक होत असतात, तर तू त्यांना काय सल्ला देशील?
नाही मॅडम, MPSC झालं तर पेपर लीक होत नाही. MPSCची भरती अतिशय 100% ट्रान्सपरंट पद्धतीने होते. मात्र स्पर्धा परीक्षेत अभ्यास करताना प्रत्येकानं टाईम पिरियड ठरवला पाहिजे, 2 किंवा 3 वर्ष फार तर, आणि जास्त जर करायचे असतील तर तुमचा रिझल्ट आला पाहिजे, किमान तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाला पाहिजे. आणि हे करत असताना स्वतःचं पोटेन्शियल ओळखा आणि अगोदर एंट्री करताना तुमचा बी प्लॅनसुद्धा पाहिजे. जर नाही स्पर्धा परीक्षेतून मला पद मिळालं तर मी या क्षेत्रामध्ये जाईल.
ठीक आहे. नक्कीच आता आपल्यासोबत प्रदीप गोरड होता, ज्याचा राज्यातून 12वा तर NTC या प्रवर्गातून पहिला क्रमांक आलेला आहे या राज्यसेवेच्या स्पर्धे परीक्षेमध्ये. आणि एकंदरीतच जिद्द चिकाटी जी आहे ती असेल तर कुठलंही यश आपल्याला मिळवता येतं किंवा यशाला देखील आपण लोटांगण घालायला लावू शकतो, असं एक व्यक्तिमत्व आता आपल्यासोबत होतं. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.